प्लास्टिकच्या बाटल्यांना चिकटपट्टी लावाल तर आश्चर्यचकित व्हाल. नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. दोन्हीही अशा प्रकारचे उपाय मी सांगितलेले आहे. घरामध्ये एक उपयोगी पडणारा असा टूल आपण बनवलेला आहे जो महिलांसाठी अत्यंत युजफुल आहे. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला 2 प्लास्टिकच्या बाटल्या आणि या 2 प्लास्टिकच्या बाटल्या कोणत्याही घेतल्या तरी चालतील. इथे मी सेम प्लास्टिकच्या बाटल्या घेतलेल्या आहेत ज्या स्प्राईटच्या आहेत. तुमच्याकडे कोणत्याही पाण्याच्या बाटल्या असतील तरी सुद्धा वापरल्या तरी चालतील. फक्त दोन्ही बाटल्या ज्या आहेत त्या सेम असणं खूप जास्त गरजेचं आहे, जेणेकरून कुठून जर ती बाटली दिसली तर तुम्हाला ती अगदी छानच दिसेल आणि दोन्ही इक्वल बाटल्या असल्यामुळे, सेम कलरच्या असल्यामुळे मग ती अजून बनवलेला टूल जो आहे ना तो अगदी छान असा दिसेल. आणि इथे आपल्याला बाटली जी आहे ती अशी कट करून घ्यायची. कट करण्यासाठी चाकू गरम करून घ्यायचा आहे गॅसवरती. गॅसवर गरम केलेल्या चाकूमुळे पटकन प्लास्टिक कट होतं आणि आपल्याला जास्त मेहनत करावी लागत नाही. आणि इथे बघू शकता कात्रीपेक्षा खूप इझिली आपल्याला चाकूने हे कट करता येते. तर मी इथे अशा पद्धतीने हे दोनही बाटल्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. सेम पद्धतीने कट केलेल्या आहेत, सेम याची उंची ठेवलेली आहे बघू शकता. आणि मार्किंग करायची गरज नाही, अगदी पहिली बाटली कट केली की दुसरी बाटली सुद्धा तिथूनच कट करायची, म्हणजे सेम आकाराच्या बाटल्या तयार होतात. त्यानंतर उरलेला जो पोर्शन आहे कट केलेला बाटलीच्या टोपणाकडचा, तर तो असा आपल्याला खालच्या बाजूला असा पॅक करून टाकायचा आहे. अगदी व्यवस्थित बसतो आणि छान अशी डिझाईन पण छान क्रिएट होते, अगदी छान दिसायला दिसते. आता याला काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. दोन्ही बाटल्या ज्या आहेत त्या एकमेकांना अटॅच करण्यासाठी डबल टेपचा वापर करायचा आहे. एक छोटासा डबल टेपचा तुकडा काढून घ्यायचा आणि दोन्ही बाटल्या एकमेकांना स्टिक करून घ्यायच्या आहेत. मस्त असा टूल तयार होतो. महागडे टूल बाजारामधून विकत आणून जर ते आपण वापरले तर नक्कीच पैसे खर्च होतात. मनी सेव्हिंगची आयडिया आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. युजफुल टिप आहे आणि टाकाऊपासून टिकाऊसुद्धा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचत आहे ते मला कळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. इथे मी आता कट केलेला आहे, हे पूर्ण बाटल्यांचं बेसिक तयार झालेलं आहे आणि हा बेसिक टूल तयार होणं खूप जास्त गरजेचं होतं, त्यामुळे अगोदर आपल्याला हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर वरती आपल्याला जशी हवी तशी डिझाईन करू शकता. नसेल तुमच्याकडे हा ग्लिटर पेपर तर तुम्ही नाही केली कोणती डिझाईन वरती तरी सुद्धा चालेल. आता माझ्याकडे घरामध्ये पडलेला हा ग्लिटर पेपर होता, त्यामुळे मी याचा वापर इथे केलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे की बाटलीची जी उंची आहे तेवढ्या आकाराचा ग्लिटर पेपर असा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला यावरती तो स्टिक करून टाकता येईल. एक बाजू जी आहे बॅक साईडची ती तशीच राहिली तरी चालेल. आपल्याला यावरती ग्लिटर पेपर स्टिक करत असताना एक छोटी ट्रिक वापरायची आहे. थोडासा ग्लिटर पेपर असा स्टिक करण्यासाठी ओपन करायचा किंवा यावरचा पेपर काढायचा आहे, म्हणजे आपल्याला हळूहळू तो व्यवस्थित स्टिक करता येतो.
या पद्धतीने आपण बाटलीवरती हा ग्लिटर पेपर स्टिक करून घ्यायचा. वेगवेगळ्या कलरने सुद्धा तुम्ही याला स्टिक करू शकता. दोन कलरचे ग्लिटर पेपर वापरले तरी चालतील. आता हा स्टिक होणारा जो ग्लिटर पेपर आहे तो मी का वापरला, कारण बाटल्या दोन्ही एकमेकांना अटॅच राहाव्यात म्हणून हा ग्लिटर पेपर जास्त कामी आलेला आहे. खरं तर मी त्या एकाच ट्रिकमुळे हा ग्लिटर पेपर इथे वापरलेला आहे, ज्यामुळे बाटल्या ज्या आहेत त्या अजिबात इकडे तिकडे हलत नाहीत आणि हा टूल जो आहे तो एकत्र व्यवस्थित स्टिक होतो आणि बाटल्या एकमेकांना अशा चिटकलेल्या व्यवस्थित राहतात. बघू शकता उरलेला जो होता वरती थोडासा पोर्शन तो मी आतमधल्या बाजूला असा स्टिक करून घेतलेला आहे, फोल्ड करून घेतलाय. आणि आता आपल्याला काय करायचंय, पुढे काय करायचंय या स्टूलचं किंवा कसा वापरायचा आहे, अजून स्टूल जो आहे तो बनवायचा राहिलेला आहे. त्या अगोदर एक मी ट्रिक तुमच्यासोबत शेअर केली. मंगळसूत्र जे असतं ना आपलं, तर त्या मंगळसूत्राचे अशा प्रकारचे जे हुक असतात पाठीमागचे, तर तिथे काय होतं, बऱ्याच वेळा तार वगैरे गुंतलेली राहते किंवा अडकलेली राहते आणि ती व्यवस्थित फोल्डिंग नसते, त्यामुळे आपल्या बरेच वेळा मानेला त्याचं खरचटल्यासारखं होऊ शकतं. म्हणून तिथे काय करायचं की ट्रान्सपरंट एखादा टेप घ्यायचा आहे, अशा प्रकारची चिकटपट्टी घ्यायची आहे आणि ती तिथे अशी गुंडाळून व्यवस्थित लावून टाकायची, जेणेकरून आपल्याला कुठेही स्किनला त्यापासून इजा होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला ते यूज करायला तयार राहतं. पुढची आपली टीप आहे, अशा प्रकारे कुठलेही सेट असतील किंवा मंगळसूत्र असतील, बऱ्याच वेळा ते एकमेकात गुंतून सुद्धा त्याची जी चेन असते ती लवकर तुटते. म्हणून आपल्याला काय करायचं, फक्त चेनच गुंडाळून घ्यायची आणि त्यावरती रबर बँड लावून ठेवायचं, सेम पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. जर असं केलं तर पटकन ती गुंतागुंत होऊन लवकरच मंगळसूत्र अशी तुटण्याची वगैरे चेन वगैरे त्याची तुटू शकते, तर त्याची भीती राहत नाही. आणि सेम तुम्हाला पण या पद्धतीने जर हे ठेवण्याची ट्रिक तुम्ही वापरली तर नक्कीच लवकर आपले ज्वेलरी जी आहे ती खराब होण्याची शक्यता राहत नाही. पुढची आपली टीप आहे ती बघूया. अर्धा टूल आपण बनवला होता, अर्धा टूल बनवायचा राहिला होता, तर ती बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं, दोन्ही प्लास्टिक बाटल्यांना एक एक होल करून घ्यायचा आहे आणि होल केलेला आहे त्या होलमधून आपल्याला या रेड कलरचा जो मी पतंगाचा दोरा वापरलेला आहे तो वापरायचा आहे. साधा दोरा जर वापरला तर त्यामधून लवकर तुटण्याची शक्यता असते, साधा दोरा पटकन तुटतो सुद्धा, जास्त जर त्यावरती हेवी वजन वगैरे पडलं किंवा या टूलमध्ये आपण जास्त हेवी वस्तू ठेवल्या तर नक्कीच हा टूल लवकर खराब होऊ शकतो. अगदी दोऱ्यामुळे सुद्धा आपल्याला पुन्हा जास्त काही त्रास व्हायला नको किंवा हा टूल वाया जायला नको यासाठी पतंगाचा दोरा शक्यतो घरात पडलेला असतोच आपल्या आणि तो वापरला तर जास्त बेटर आहे. किंवा उलनचा जरी दोरा वापरला तरी चालेल, त्याने सुद्धा लवकर तुटलं जाणार नाही. किंवा करदोड्याचा दोरा असतो बघा, तो सुद्धा आपल्याला इथे वापरता येतो. तर मी इथे अशा पद्धतीने पूर्ण चैन बनवून घेते. अगदी ढोबळ अशी मोठी मोठी चैन बनवली ना तरी सुद्धा चालते, जेणेकरून पटकन आपली चैनही होते आणि आपल्याला हवा तसा टूल देखील तयार होतो. टाकाऊ प्लास्टिकच्या बाटल्यांचा इथे रियूज झाला, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू सुद्धा तयार झाली आणि मस्त यामध्ये भरपूर अशा वस्तू ठेवता येतील. आणि ह्याचं अडकवण्याची सुद्धा मी तुम्हाला एक ट्रिक सांगितलेली आहे. तर हा टूल बनवल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
इथे पूर्ण मी चेन तयार करून घेतलेली आहे आणि आता दुसरीकडे जे होल केले मी दुसऱ्या बाटलीला त्यामधून आपल्याला हा दोरा जो आहे तो असा पूर्ण ओवून घ्यायचा आहे आणि तिथे नंतर एक छान अशी गाठ बांधून घ्यायची, जेणेकरून आपल्याला काय होईल, हा टूल आहे तो परफेक्ट तयार होईल आणि तयार झालेला टूल जो आहे तो वापरात पण छान असा येईल. दोरा स्ट्रॉंग असल्यामुळे टूल जो आहे तो तुटण्याची अजिबात भीती राहत नाही. तर इथे मी याला एक गाठ बांधून घेते. आता आपल्याकडे स्टिकर वगैरे जर असेल ना, त्यावरती जर हा टूल अडकवला आणि यामध्ये भरपूर वजनाच्या वस्तू ठेवल्या तर ते स्टिकर पटकन भिंतीवरून गळून पडतं, ज्यावरती आपण खूप साऱ्या गोष्टी हँग करण्यासाठी ते छोटे छोटे स्टिकर घेऊन येतो आणि ते चिटकवतो. पण त्याला काय असतो की फक्त डबल टेप असतो आणि बऱ्याच वेळा त्यामध्ये पैसे आपले भरपूर वेस्ट जातात. म्हणून एक सोपी ट्रिक सांगते तुम्हाला, घरामध्ये कुठल्याही ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला हे ऑलरेडी भिंतीला खिळा असेल किंवा मग खिळा नसेलच तर काय करायचं की बोर्डावरती सुद्धा तुम्ही याला अडकवू शकता. यामध्ये मोबाईल चार्जिंगला लावला तर तो पण ठेवता येतो किंवा मग आपल्या रेग्युलरच्या नेल कटरसारख्या वस्तू असतील किंवा अजून दुसऱ्या कोणत्या पेन वगैरे ठेवण्यासाठी पण मुलांना तुम्ही याचा वापर करू शकता किंवा न सापडणाऱ्या कुठल्याही गोष्टी पटकन सापडाव्यात यासाठी तुम्ही यामध्ये ठेवल्या तर तुमच्या हाताला पटकन लागतील किंवा यामध्ये कात्री किंवा दुसऱ्या अजून कुठल्या किचनमधल्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या असतील तर खिडकीला वगैरे तुम्ही याला छान असं हँग करून कुठेतरी ठेवू शकता. दोरा आहे त्यामुळे इझिली कुठेही बांधता येतो आणि बघू शकता मी तुम्हाला इथे दोन प्रकारे याचा यूज करून दाखवलेला आहे. यामध्ये फायनली मी टूथपेस्ट आणि ब्रशसाठी याचा वापर केलेला आहे. तुम्हाला ह्याचे सगळे युजेस पण नक्की आवडतील, एकदा बनवून बघा आणि वेगवेगळ्या वापरांसाठी याचा उपयोग करून बघा. आजचा व्हिडिओ महिलांसाठी अत्यंत युजफुल होता. जरासा जरी व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.